नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच मुख्याध्यापक लॉगिनवर संच मान्यता उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्यामुळे हजारो शिक्षक हे अतिरिक्त ठरलेले आहे. संच मान्यता शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसची अजूनपर्यंत आलेली नव्हती, तर ती आता निर्गमित झालेली आहे आणि ती मुख्याध्यापक लॉगिनवर उपलब्ध झालेली आहे. त्या संदर्भात संपूर्ण व्हिडिओ आहे, तो आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे बातमी पाहूया. शासन निर्णय पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता मुख्याध्यापक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. शासन निर्णयातील निकषानुसार दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजची आधार वैध विद्यार्थी संख्या व अध्यापनासाठी उपलब्ध खोल्यांची संख्या यानुसार पदे अनुज्ञेय झाली आहेत की नाही किंवा कसे हे तपासून काही त्रुटी असल्यास असे तातडीने कळवावे, असे देखील यामध्ये म्हणण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, नक्की पहा, जर विद्यार्थी संख्या जरी वाढली असेल, म्हणजेच जर आधार व्हॅलिड असेल आणि विद्यार्थी संख्या जरी वाढली असेल, म्हणजे तीसच्या जागी पस्तीस, चाळीस, पन्नास किंवा साठ झाले असेल, तर त्यावर दोन शिक्षक हे उपलब्ध होणार नाहीत, तर एकच शिक्षक उपलब्ध होणार आहे. कारण जर तुकडी ही एकच असेल, वर्गाची तुकडी जर ही एकच असेल तर एकच शिक्षक मान्य होईल, जरी विद्यार्थी संख्या ही वाढली असेल. तर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आहे मित्रांनो. त्यानंतर राज्य शासनाने संच मान्यतांचे सुधारित धोरण यावर्षी प्रसिद्ध केले. या धोरणानुसार संच मान्यता शाळा लॉग इनला उपलब्ध झालेल्या आहेत. या संच मान्यतेमुळे लहान शाळांमध्ये तिसऱ्या शिक्षकाच्या मंजुरीसाठी पूर्वीची एकसष्ट पटाची अट शहात्तरपर्यंत वाढवलेली आहे. त्यामुळे लहान शाळांना तिसरा शिक्षक नव्याने मंजूर होण्याचा मार्ग जवळजवळ बंद झालेला आहे. सहावी ते आठवी या वर्गासाठी वीसपेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या शाळांना शून्य शिक्षक मंजूर झाला आहे. यामुळे या वर्गातील मुलांना अन्य गावात शाळा शोधावी लागणार आहे. यावर्षीची संच मान्यता प्रत्यक्ष विद्यार्थी संख्येऐवजी आधार व्हॅलिड संख्येवर केले असल्याने अनेक शाळांमध्ये विद्यार्थी संख्या पुरेशी असूनही शिक्षक अतिरिक्त ठरले आहेत. संच मान्यतेतील भाषावार रचनेमुळे बहुतांश समाजशास्त्र पदवीधर शिक्षकांना जिल्ह्याभरात रिक्त जागा नसल्याचे चित्र आहे. दोनशे दहापेक्षा जास्त पटसंख्येच्या शाळांना पुढील प्रत्येक शिक्षकासाठी तीसऐवजी चाळीस विद्यार्थी संख्येची अट घातलेली आहे. राज्यभरातील शिक्षकांमध्ये या संच मान्यतेच्या विरोधात प्रचंड संताप व्यक्त होत असून संच मान्यतेच्या शासन निर्णयाला शिक्षक संघाचा कडाडून विरोध आहे. पुढील निर्णयाबाबत संघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली बँकेच्या सभागृहात शुक्रवारी दिनांक दुपारी आयोजित करण्यात आली होती. तर अशा प्रकारची माहिती आहे मित्रांनो.
आणि या माहितीनुसार आपणास असं समजते की जरी विद्यार्थी संख्या वाढली, त्यांचे आधार व्हॅलिड झाले, पण वर्ग तुकडी जर एकच असेल तर एकच शिक्षक मान्य होणार. तसेच साठपेक्षा जर विद्यार्थी संख्या जरी झाली असेल तरी दुसरा शिक्षक जो आहे तोच मिळणार, तिसरा शिक्षक हा मिळणार नाही. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube channel अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.